राम राम मंडळी, काय मग कसे आहेत सर्व गावाल्यानो? मे महिना सुरू झाला, तसं पहिला परिचय करतो. मी सर्वेश, तुमचा लाडका दोडका. आणि आज चाललोय मी गावाला. आत्ता आलोय मी दादरला. दादरवरून 12ची ट्रेन आहे, त्यासाठी मी आलोय. आणि पूर्ण गर्दी बघू शकता तुम्ही पण आता. भाई भन्नाट गर्दी आहे, भन्नाट वेंचू. वाटत नाही की आपला नंबर लागेल, कारण का माझा मित्र आला 7 वाजता तिथे लाईन लावायला, तरी पण आमचा 300-400वा नंबर आहे आता, असं वाटतंय. ए भावा इकडे बघ, हा भावड्या आपला 7 वाजल्यापासून इथं जॉबवरून आल्यापासून तो उभा आहे लाईनमध्ये. आणि हे सर्व 6 वाजल्यापासून, कोण 5 वाजल्यापासून गावाला नो. <laughs> भावड्यानो, आपली पूर्ण लाईन तर वाटत नाही बसायला, कारण का माझ्या पहिलंच भाई 300 या 200-250-300 लोक उभे आहेत पहिलंच. आणि 12 वाजता ट्रेन येणार आहे. आत्तापासून सर्व भाई फुल फायरमध्ये, सर्व बेकार, लय बेकार भाई. कारण का गावाला जायची भाई सर्वांना, कारण का आता सर्वांच्या गावच्या पूजा सर्व चालू झालं आहे, त्याच्यामुळे भाई सर्व रेडीमध्ये. बघा तर भाई, बघा तुम्हीच यांची लय बेकार आहे गर्दी, लय बेकार. खरं नाही भावड्या काय तर. 12 वाजता ट्रेन येणार ना, आत्तापासून एवढी भाई गर्दी. भावड्या हा आपला भाऊ गणेश मांडवकर 7 वाजल्यापासून इथे आहे लाईनमध्ये. धन्यवाद भावा. भाई आपला नंबर अजून मागे आहे, तो ब्रिजच्या मागे आहे, तिथे नंबर आहे आपला. थोड्या टायमाने दाखवतो ट्रेन आल्यानंतर. चला फायनली गाडी आली आहे. बसायला भेटेल काय रे? गाडी येऊन 5 मिनिटं झालीत, अजिबात वेंचो तिथून लाईन हालत नाहीये भाई. फट्टे गर्दी आहे, फट्टे, एक लाईन हालत नाही भावानो. आणि मागे अजून एवढी गर्दी आहे भावानो. आपली काय नंबर लागेल का रे भावानो? फट्टे गर्दी आहे भेंचोद. कसं कसं भेटला बसायला भाई, पब्लिक बाहेरच आहे सर्व.
भावांनो, ह्यो असा आपलं कोकण. लय बेकार आहे बाबा, हालत लय बेकार आहे भाई, पूर्ण फायर आहे भेंचोद. आंब पाहिजेत का मुंबईकरांना? आंब घ्या आंब. फटे गर्दी आहे फटे भाई.
फुल बॅटरी बिटरी लावले.
भावानं 2 वाजलेत आता आणि पूर्ण पब्लिक आता चालू आहे मजा मस्ती. शुभप्रभात मंडळी. आणि एकदाच रात्रीचं 12 वाजता बसलो जे ट्रेनमध्ये, तो भेंचो आत्ता एकदा उतरलो फायनली राजापूर डेपोला. आणि आत्ता इथून शेअरिंग, एकतर शेअरिंग नाही तर बसची सेवा उपलब्ध आहे. तर बघूया आता, कारण का ऑलरेडी झालं आहे आणि आज माझ्या गावची पूजा आहे, आज 10 तारीख आहे तर पूजा आहे. तर बघूया आता रिक्षा भेटते का. आणि मागे बघू शकता राजापूर स्टेशन.
अरे मी मला तू पाणी घेऊन थांबलोय.
सर्व इथं मित्र आपले पण आहेत. आणि ते रिक्षा लागलेल्या आहेत ज्या शेअरिंग राजापूर डेपोपर्यंत सोडणार आहेत. बसची आता आत्ताच जस्ट बस गेले, त्याच्यामुळे काय बस लवकर येणार नाही. तर आता बघूया आपण पण. सो आपल्यास पण लवकर जायचा, लवकर पूजा आहे तर जेवू, फक्त जेवू जायचा नाही, त्याच्यामुळे लवकर जायचं आहे. तर चला, या आपलं तिघजण फंटर इथंच उभं होत पहिल्यापासून. फायनली आपल्याच डेपोवरनं जाऊन गाडी भेटलेली आहे आणि डमडमच भेटली आपल्या. बघा जो कोकणवाले कसे जातात. तुम्हाच काय वाटलं मजा येता इकडं, येवा इकडं दाखवतो तुम्हाला. हा बघा इथं हा डमडमने चाललेलो स्टेशन वरून. काय रिक्षावाला सांगता 500 रुपये, 550 रुपये. बघितलं हो, लय मजा येता. येवा कोकण आपलो तसा येवा. एकदा तुझं गावी पोचलो, चला तुम्हाला माझा घर दाखवतो. या बघा माझा घर, छोटासाच आहे, कोकण करायचं एक घर.